लोक तयार होतात तसे काही वाईट लोकही तयार होतात. काही लोक जरा आमच्या उद्योगांना त्रास देण्याचाही प्रयत्न करतात. त्यामुळे मला असं समजलं होतं की काही तयार झालेले आहेत, पण त्यानंतर त्यांचा बंदोबस्त आपण लावला आहे. आणि आजही मी एसपींना सांगतो, आता ही जी सुप्याची MIDC आहे ही अत्यंत वेगाने वाढणारी अशा प्रकारची MIDC आहे आणि उद्योग हा जर आपल्याला यशस्वी करायचा असेल, ease of doing business, cost of doing business आणि त्या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्था या तीनच गोष्टी असतात की ज्यामुळे उद्योग चांगला होऊ शकतो. Ease of doing बिझनेसमध्ये आपण काम करतो, कॉस्ट कशी कमी आणायची असा आपण प्रयत्न करतो, लॉजिस्टिक्स कॉस्ट कशा कमी करायच्या याचा प्रयत्न आपण करतो. पुढच्या 5 वर्षाकरता कुठल्याही परिस्थितीमध्ये औद्योगिक विजेचे दर वाढणार नाही याची देखील आपण काळजी घेतली आहे. किंबहुना ते कमी कसे होतील हा प्रयत्न आपण करणार आहोत, ज्यातनं कॉस्ट ऑफ डुईंग बिझनेस याच्यावर देखील एक महत्वाचा परिणाम होणार आहे. पण लॉ अँड ऑर्डरच्या संदर्भात माझे स्पष्ट निर्देश आहेत की कोणीही उद्योजकांना जर त्रास दिला तर त्याला स्पेअर करायचं नाही, त्याला ठोकून बंद करायचं, पुन्हा कोणाची हिंमत होणार नाही अशा पद्धतीनं कायद्याने ठोकायचं. ठोकायचा अर्थ लोक वेगळा लावतात, कायद्याने त्याला ठोकून अत्यंत ताकदीनं या ठिकाणी छोट्यातल्या छोटी घटनाही सिरियसली घेऊन उद्योजकांना योग्य प्रकारे काम करता आलं पाहिजे. समजा एखाद्या उद्योगात काही अनएथिकल प्रॅक्टिस असतील तर लोकांनी रेग्युलेटरकडे गेलं पाहिजे, रेग्युलेटर त्याच्यावर कारवाई करेल. पण झुंडशाही गुंडशाही ही कुठल्याही उद्योगात महाराष्ट्राच्या कुठल्याही MIDC मध्ये मी खपवून घेणार नाही, हा संदेश मात्र या निमित्ताने निश्चितपणे मी देऊ इच्छितो. आणि मला विश्वास आहे की जोपर्यंत भरत सारखे उद्योजक आमच्या सोबत आहेत तोपर्यंत निश्चितपणे आपल्या प्रगतीला कोणीही थांबवू शकणार नाही. मी पुन्हा एकदा भरतचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. संपूर्ण कुटुंब हे त्यांच्या पाठीशी अत्यंत ताकदीने उभं आहे. त्यांच्या कन्येने मला आज खूप सुंदर ग्रीटिंग या ठिकाणी दिलेलं आहे, त्याबद्दल मी तिचे देखील आभार मानतो की तिने खूप मेहनत करून एक स्वतःच्या हाताने एक सुंदर अशा प्रकारचं ग्रीटिंग तयार केलेलं आहे. तिचंही मनापासून कौतुक करतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आभार मानतो. पुढचे अनेक कार्यक्रम असल्यामुळे खरं म्हणजे पालकमंत्र्यांचं, सभापतींचं, सगळ्यांचं भाषण होणं गरजेचं होतं, पण मी म्हटलं ते शेवटी भूमिपुत्रच आहेत, त्यामुळे ते नंतरही या ठिकाणी भाषण करतील, मी आपलं भाषण पहिले करून घेतो. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar24tassला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.